नमस्कार, मी निरंजन. EG News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. निवडणुका, मतदान झालेलं आहे, निकाल लागायचे आहेत आणि मतदान झाल्यानंतर एक मोठा बॉम्ब म्हणता येईल अशी बातमी आली आणि ती बातमी अशी आली की अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कला ब्रुकलिनच्या कोर्टामध्ये एफ बी आय ही जी अमेरिकेची इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी आहे, फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, म्हणजे या निवडणुकांमध्ये एक अतिशय छपरी ॲड भाजपतर्फे चालवली गेली होती, फडणवीस ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, तर तशी नाही, तर अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशननी तिथल्या न्यूयॉर्कच्या न्यायालयामध्ये एक चार्जशीट दाखल केलं. आपल्याकडे चार्जशीट म्हणतात, तिकडे इंडाईटमेंट असं म्हटलं जातं. तर इंडाईटमेंट त्यांनी दाखल केली आणि जवळजवळ चोपन्न पंचावन्न पानांची ती बेसिक इंडाईटमेंट आहे. त्यासोबत जोडलेले त्यांनी दि सबमिट केलेले एव्हिडन्सेस वगैरे हा आणखीन एक भाग आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ज्युरी ट्रायल असणार आहे. तर आपल्याकडे ज्युरी पद्धत नाही आहे, पण अमेरिकेच्या न्यायालयांमध्ये ज्युरी केसेस असतात, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांमधली पंधरा वीस जणांची निवड केली जाते आणि ते पंधरा वीस जणांसमोर हा अख्खा एव्हिडन्स येतो आणि मग ते ठरवतात की जो ज्यांच्यावर आरोप आहे ते गुन्हेगार दोषी आहेत का नाही आहेत. तर ही जी चार्जशीट दाखल केलेली आहे ही ॲक्च्युअली दाखल केली होती चोवीस ऑक्टोबरला, चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, आणि मतदान महाराष्ट्रातलं संपल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला हे सगळं प्रकरण बाहेर आलं. कारण एकवीस तारखेला अमेरिकेच्या त्या न्यायालयाने या हे जे आरोपी आहेत सात जण, त्यांच्या विरोधामध्ये अरेस्ट वॉरंट जारी केलं. तर अमेरिकन सरकारतर्फे ही केस दाखल केलेली आहे. ही केस ही संपूर्ण चार्जशीट आहे, ही सगळी त्याची चार्जशीट आहे. यातले मुख्य आरोपी, एक नंबर आरोपी गौतम अदानी, सागर अदानी, विनीत जैन, रणजित गुप्ता, सौरव अगरवाल, दीपक मल्होत्रा आणि रुपेश अगरवाल हे चार भारतीय आणि एक सिरिल कॅबॅनिस नावाचा एक आपण ज्याला म्हणू ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा यांचं दुहेरी नागरिक नागरिकत्व असलेला पण सिंगापूरमध्ये राहणारा आठवा, असे एकूण आठ आरोपी आहेत. आता या आरोपींच्या विरोधामध्ये त्यांनी हे सगळं दाखल केलं आहे आणि यात गौतम अदानींनी भारतामध्ये पहिले तर म्हणजे अख्खं सरकार, केंद्र सरकार हे मोदीं मोदींचं हे अदानीसाठी सेवाच करत असतं. म्हणजे गौतम अदानी जे ते दास आहेत सगळे, असं सगळं चित्र आहे, गौतम दास. तर पहिले एक SECI, Solar Energy Corporation of India, Company of India असं जे काय आहे, अशी एक सेकी नावाची संस्था निर्माण केली गेली आणि सेकी बरोबर राज्य सरकारांनी करार करायचे सोलर एनर्जीसाठी. आणि हे जे रिन्युएबल एनर्जीचा जो सगळा घाट आहे त्याच्यामध्ये मग अदानींनी त्यांची पॉवर कंपनी याच्यामध्ये आणली आणि या पॉवर कंपनीसाठी म्हणजे अमेरिकेचा जो कायदा आहे की अमेरिकेमधून जर का तुम्हाला इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक हे उभी करायची असेल तर प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं अमेरिकेत की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार, लाचलुचपत करणं वगैरे असं केलं जाणार नाही. आणि ह्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं समोर आलं की गौतम अदानींनी या सगळ्या गोष्टीमध्ये भारतातल्या अधिकाऱ्यांना लाच देण्यासाठी जवळजवळ दोनशे पासष्ट मिलियन डॉलर, दोनशे पासष्ट दशलक्ष डॉलर हे लाच म्हणून दिले, जे भारतीय रुपयामध्ये जवळजवळ दोन हजार कोटी रुपये होतात. आणि याच्यामधून दोन बिलियन डॉलरचा व्यवसाय हा मिळवणं हे त्याच्यात अपेक्षित त्याच्यामध्ये त्यांना होतं. आणि त्यासाठी आणखीन काही बिलियन डॉलर त्यांनी बॉन्डच्या स्वरूपामध्ये रेज केले. आत्ता काही दिवसापूर्वी अमेरिकेमध्येच त्यांनी बॉन्डमार्फत जवळजवळ सहाशे मिलियन डॉलर हे गौतम अदानींनी रेज केले. आता याच्यातला मुख्य भाग हा आहे की आपल्याला सगळ्यांना भारतात माहिती आहे की सगळ्यात पहिले अदानीच्या सगळ्या मिसअप्रोप्रिएशन, कायदे मोडणं, सरकारी संस्थांचा वापर करून घेणं, अशा सगळ्या याच्यात म्हणजे खोट्या प्राइसेस, टॅक्स हेवन्समधून इन्व्हेस्टमेंट आणली दाखवायची, शेअर प्राइसेस वाढवायच्या, वाढवलेल्या शेअर प्राइसेसच्या जोरावरती वाढीव लोन घ्यायचं, हा जो सगळा कांड अदानींतर्फे केलं जात होतं त्याच्यामध्ये पहिल्यांदा हिंडनबर्ग नावाची जी शॉर्ट सेलर कंपनी आहे अमेरिकेतली, त्यांनी पहिले हिंडनबर्गनी एक रिपोर्ट आणला होता दोन एक वर्ष एक दीड वर्षापूर्वी. त्यानंतर हिंडनबर्गचा दुसरा रिपोर्ट पण आला, त्यातही पुन्हा मिसअप्रोप्रिएशन्स कशा केल्या जात आहेत स्टॉक मार्केटमध्ये, सेबीची चेअरमन जी आहे माधवी बुच, त्या तिचा मदत कशी या प्रत्येक गोष्टीमध्ये घेतली जाते वगैरे वगैरे, हे सगळं त्याच्यामध्ये आलं. या व्यतिरिक्त International Consortium of Investigative Journalist नावाची एक अत्यंत जगप्रसिद्ध I C I जे नावाची एक संस्था आहे आणि त्यांनी यापूर्वी पनामा पेपर्स वगैरे बरेच इन्व्हेस्टिगेटिव्ह मोठ्या प्रमाणामध्ये लोकांसमोर आणलेलं आहे, जगासमोर आणलेलं आहे. तर I C I जेनी तिसरा रिपोर्ट अदानीच्या बद्दलचा हा पब्लिश केला. आणि माधवी बुच प्रकारात तर काय काय झालं सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे माधवी बुच ही सेबीची डायरेक्टर असताना, चेअरमन असताना सुद्धा I C I C I बँकेकडून आणखीन वेगवेगळ्या ठिकाणून पगार घेत होती आणि काही कोटींमध्ये सोळा सोळा कोटी रुपयाचं तिला पगार तिथून त्यावेळेला मिळत होता, जे करणं बेकायदेशीर आहे. जे स्टॉक एक्सचेंजचं संपूर्ण नियंत्रण करणारी ही सरकारी संस्था सेबी, याला याच्या डायरेक्टर्सना किंवा चेअरमनला त्या पदावर असताना आणखीन दुसऱ्या कोणाकडून तरी पैसे घेणं, पगार घेणं हे कायद्याने अलाउड नाही आहे. असं असून सुद्धा माधवी बुच हे करत होत्या. आणि मग माधवी बुचची काय बॅकग्राऊंड आहे वगैरे हे पण सगळं समोर आलं. आता प्रश्न हा आहे की हे एफ बी आयचं सगळं चार्जशीट समोर आल्यानंतर आणि आपल्याला माहिती आहे की दुसऱ्या दिवशी केनियामध्ये केनियन गव्हर्नमेंटनी, केनियाच्या पंतप्रधानांनी केनियाच्या संसदेमध्ये हे सांगितलं की भ्रष्टाचाराच्या विरोधामधली लढाई आणि पारदर्शकता यासाठी मी कुठलीही गोष्ट करायला तयार आहे. आणि केनिया सरकार अदानींबरोबर जे कॉन्ट्रॅक्ट्स करत होती, पुन्हा पॉवर प्लॅन्टचं होतं आणि आणखीन एअरपोर्टच्या डेव्हलपमेंटचं होतं नैरोबीमधल्या, या दोन्ही कॉन्ट्रॅक्ट्स त्यांनी रद्द केले. रद्द केल्याचं त्यांनी पार्लमेंटमध्ये अनाऊन्स केलं. त्यात त्यांनी सांगितलं की मित्र देश असलेल्या अमेरिकेतल्या इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीजचे रिपोर्ट्स समोर आल्यानंतर, एफ बी आयसारख्या एजन्सीचे रिपोर्ट समोर आल्यानंतर आम्ही हा निर्णय घेत आहोत आणि या पारदर्शकतेच्या लढाईमध्ये, भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या लढाईमध्ये मी कुठलाही पाऊल उचलायला तयार आहे. आणि हे झाल्यानंतर केनियाच्या संसदेमध्ये सर्व खासदार त्यांचे प्रतिनिधी हे उभे राहून टाळ्या वाजवत होते. त्याची दृश्य पण आहेत.
Accordingly, I now direct, in furtherance of the principles enshrined in Article ten of the Constitution on transparency and accountability, and based on new information provided by investigative agencies and partner nations, that the procuring agencies within the Ministry of Transport and the Ministry of Energy and Petroleum immediately cancel the ongoing procurement process for the J K I A expansion public-private partnership transaction, as well as
आता मला असं म्हणायचं आहे की हे सगळं आल्यानंतर सगळ्यात पहिले अदानीच्या बाजूनी भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते बोलायला लागले. मग तो संबित पात्रा असेल आणि अमित मालवीय त्यांचा सोशल मीडियावाला यांनी बोलायला सुरुवात केली की हे काहीतरी देशाला बदनाम करायला जात आहे. अरे तीन तीन चार चार वेळेला रिपोर्ट्स आलेत. हे आता हिंडेनबर्ग सारख्या शॉर्ट सेलरचा रिपोर्ट नाही आहे किंवा त्यांचं हे इन्व्हेस्टिगेशन नाही आहे. हे I C I G I जेनी दिल्यानंतर सुद्धा, म्हणजे I C I जेच्या या आधीच्या पनामा पेपर्स वगैरे प्रकरणानंतर जगभरातल्या देशांनी कारवाई केल्या आणि पनामा पेपर्समध्ये फार अमिताभ बच्चनची कशी वेगवेगळ्या देशांमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, लपवलेले पैसे आहेत काही मिलियन डॉलर्समध्ये, याबद्दल त्यांचे सगळे रिपोर्ट्स आले. त्या अमिताभ बच्चनला आपल्या सरकारनी कारवाई आणि चौकशी करण्याऐवजी ब्रँड अँबॅसेडर बनवला नरेंद्र मोदींनी. पण इथं फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशननी, एफ बी आयनी हे आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आणि हे एफ बी आयनी हे आरोपपत्र दाखल करताना म्हणजे हे हे जर वाचलं तर धक्क्यावर धक्के प्रत्येक पानावर बसतात. म्हणजे त्यांच्याकडे या सगळ्या आरोपींच्या मीटिंग्सचे डिटेल्स आहेत, त्यांच्याकडे या सगळ्या आरोपींच्या परस्परांमध्ये झालेल्या कॉल रेकॉर्ड्स त्यांच्याकडे आहेत. त्यांच्याकडे यांच्यातला एक रुपेश अगरवाल यांनी म्हणजे कुठल्या मार्गाने लाच लाच देण्याचे पैसे हे अमेरिकेहून भारतात आणले जाऊ शकतात याचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं, एक्सेल शीट्स त्याच्या बनवल्या, ते त्यांच्याकडे आहे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनकडे. एस एम एस म्हणजे तो कोण हा सागर अदानी यांनी गौतम अदानींना केलेले एस एम एस, त्याला गौतम अदानींनी पाठवलेले एस एम एस, इतर लोकांनी गौतम अदानींना केलेले एस एम एस, हे सगळं रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे. या पुराव्यांसह त्यांनी हे आरोपपत्र दाखल केलेले आहे. हे खूप गंभीर प्रकरण आहे. म्हणजे भारताची नाक कापलं, भारताचं मेर इतकी नामुष्की जगात कधी कुठल्या पंतप्रधानाच्या काळात भारताची झाली नाही, कधीही झाली नाही. इतकी नामुष्की नरेंद्र मोदी या एका माणसामुळे आणि गौतम अदानी या माणसामुळे ही झालेली आहे. बरं, याची मोदींना काहीही पर्वा नाही आहे. ते गयानामध्ये भाषणं करतायत, तिथं आ गयाना आ गयाना हे तिकडे त्यांचं चालू आहे. त्यांना या या सगळ्या गोष्टीची काही पर फिकीर पडलेली नाहीये. आणि याचा परिणाम हा होणार आहे की डोनाल्ड ट्रम्प सारखा माणूस राष्ट्रपती बनल्यानंतर इंग्लिशमध्ये ज्याला आर्म ट्विस्टिंग म्हणतात तसा हात मुरगाळणार आहे भारताचा आणि वाटेल ते गोष्ट भारताकडून करून घेईल याच्या बदल्यात. याच्या व्यतिरिक्त ऑलरेडी गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये दोन हजार तेवीसला एफ बी आयनीच न्यूयॉर्कमधल्याच न्यायालयामध्ये त्या गुरपवंत सिंग पन्नू नावाच्या एका खलिस्तान समर्थकाची चा खून करण्यासाठी भारत भारतामधून कशी सुपारी दिली गेली, त्यात कोण कोण भारतामधले इन्व्हॉल्ड होतं, हे सगळं दिलं. त्यानंतर अजित डोवलच्या नावाने तिथं वॉरंट निघालं. आता गौतम अदानींच्या नावाने अरेस्ट वॉरंट निघालं. त्यात त्यांनी असंही म्हटलंय या निकालामध्ये त्या ज जजेसनी की हे फॉरेन एजन्सीजला सुद्धा द्यायचं, म्हणजे इंटरपोलला ते देणार हे अरेस्ट वॉरंट, आणि मग Interpol red all alert notice जारी करेल आणि रेड अलर्ट नोटीस जारी केल्यानंतर गौतम अदानीला अटक करावी लागेल. भारताने नाही सहकार्य केलं तरी गौतम अदानी भारताच्या बाहेर कुठेही जाऊ शकणार नाही. आणि इंटरपोलचे एजंट्स भारतात आहेत, अधिकृतरित्या आहेत, ते इथेही त्याला अटक करू शकतात. किती बदनामी करून घ्यायची आणि त्याच्या समर्थनार्थ लगेच संबित पात्रा का तुमच्या बुडाला आग लागली? एका उद्योगपतीने काहीतरी फ्रॉड केलाय, त्याच्यावरती कुठल्या तरी देशामध्ये केस दाखल झाली तर होईल, तो उद्योगपती तो देश पाहून घेतील. गुन्हेगार असेल तर शिक्षा होईल, गुन्हेगार नसेल तर निर्दोष सुटेल. तुमच्या बुडाला का आग लागली? तुम्ही का त्याचं समर्थन करत बाहेर पडलाय? हे इतकं उघड उघड आहे. मला तर आता चिंता वाटली, आता हिवाळी अधिवेशन जे येईल संसदेचं, एक दिवस तरी ते चालेल का? आज इतके देशभरातले प्रश्न आहेत. या गुरपवंत सिंग पन्नूच्या प्रकरणामध्ये कॅनडामधल्या निज्जरला मारण्यासाठी मारल्यानंतरचा जो व्हिडिओ, तो कोण भारतातला हँडलर होता रॉचा, त्यांनी तो व्हिडिओ पाठवला त्या निखिल गुप्ताला. निखिल गुप्ताने त्या शूटरला अमेरिकेत पाठवला की बघ कॅनडामधला जॉब झालाय आणि आता इथला जॉब लवकरात लवकर पूर्ण कर, या गुरपवंत सिंग पन्नूला मारण्याचा. इतका म्हणजे नाईव्ह म्हणायचं का, इतका बिनडोक कारभार हे सरकार करत आहे आणि याच्यात देशाची नामुष्की होते आहे. कल्पना करा, भारताच्या कॅनडामधल्या राजदूताला कॅनेडियन सरकार हाकलून देते, आरोपी त्याला बनवते. ही अत्यंत गंभीर आहे आणि ही इतकी प्रचंड मोठी नामुष्की येते. दुसरी गोष्ट आणखी नोट करण्यासारखी, गेल्या काही दिवसांपासून, पंधरा वीस दिवसांपासून आपल्याला माहिती आहे रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये घसरत चाललाय. याचं कारण फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स जे आहेत, एफ आय आय, हे फॉरेन इन्व्हेस्टे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी भारताच्या स्टॉक मार्केटमध्ये असलेला पैसा त्यांचा काढून घ्यायला सुरुवात केली. हे कसं काय झालं? याचा अर्थ चोवीस ऑक्टोबरला हे जे आरोपपत्र न्यूयॉर्कच्या न्यायालयामध्ये दाखल झालं याची त्यांना शंभर टक्के माहिती असणार आणि म्हणून त्यांनी इथले इन्व्हेस्टमेंट काढून घ्यायला सुरुवात केली. आणि आता काल हे बातमी आल्यानंतर, एकवीस तारखेला ही बातमी आल्यानंतर तर भारतातलं स्टॉक मार्केट कोसळलं. अदानी ग्रुपचे शेअर्स वीस टक्के कोसळले, लोअर सर्किट ब्रेक हे झालं टच, इतक्या खालती आले. भा सव्वा दोन लाख कोटी रुपये भारतातल्या सामान्य गुंतवणूकदारांचे सव्वा दोन लाख कोटी रुपये एका दिवसात आठ तासामध्ये हे लुटले गेले, नष्ट झाले या अदानीमध्ये यांनी इन्व्हेस्टमेंट केल्या होत्या. L I C L I C सारखी जी म्हणजे नागरिकांच्या जीवाभावाचा मित्र असलेली संस्था, या एल आय सीला या नरेंद्र मोदी सरकारनी आणि फायनान्स मिनिस्टरनी अदानीच्या कंपनी कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सांगितलं. त्याचा परिणाम असा झाला की नुसत्या एल आय सीला बारा हजार कोटी रुपयाचा फटका बसला, नुसत्या एल आय सीला. आणि या सगळ्या गोष्टीचं समर्थन बेशरमपणाने भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते संबित पात्रासारखे आणि तो अमित मालवीयसारखे हे याचं समर्थन करायला लागलेत. या सगळ्या गोष्टींबद्दल म्हणजे हिंडेनबर्ग रिपोर्ट आल्यापासून राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष संसदेमध्ये तेरा पक्ष एकत्र आले त्यात आणि सगळ्यांनी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी केली. ती जेपीसीची मागणी मान्य नाही केली. आणि आता काय होईल, जेपीसी समोर जेपीसी समजा नाही नेमली आत्ता सुद्धा, कारण बेछूट आहे. अदानी गेला तर मोदी पण गेला गेला अशीच अवस्था आहे. आणि जर जेपीसी नाही बनवली तर जेपीसीच्या समोर काही कागद येणार नाही. पण वीस ज्युरी असतील अमेरिकेत या न्यायालयात, या वीस ज्युरीच्या समोर कागदन कागद येईल या भ्रष्टाचाराचा, प्रत्येक पुरावा हा त्यांच्या समोर येईल, त्याची जगभर चर्चा होईल. आणि हे विश्वगुरु कुठला डंका वाजवतायत भारताच्या नामुष्कीचा, बदनामीचा, की सरकार अशा फ्रॉड फ्रॉड्युलंट ऍक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेतं, सेबीवरती काही कारवाई करत नाही, सेबीचं इन्व्हेस्टिगेशन करत नाही, त्या माधवी बुचबद्दल काहीही कारवाई केली जात नाही. इतका उघड उघड कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असताना ते आपले रिटायर झालेले आणि देवाकडे सल्ला मागणारे चंद्रचूड यांनी या सेबीच्या बाबतीमध्ये का नाही देवाकडे सल्ला सल्ला मागितला? माधवी बुचच्या बाबतीत, अडाणीबद्दल, हिंडेनबर्गबद्दल तेव्हा नाही देवाचा सल्ला विचारला का? त्यांचा देव नरेंद्र मोदी आहे. ही भारताची न्यायव्यवस्था असणार आहे का? आणि हे अबकी बार ट्रम्प सरकार आला, ट्रम्प घ्या. आणि आता ट्रम्प कसा हात मुरगाळतो, मुंडी पिरगाळतो बघा, आणि काय भारताची नामुष्की होईल. अमेरिकेमधली न्यायव्यवस्था ही भारतातल्या न्यायव्यवस्थेसारखी लाचार नाही. त्यांनी डोनाल्ड ट्रम्पला दोन का तीन गुन्ह्यांमध्ये कन्व्हिक्ट केलं, फेलनी म्हणून डिक्लेअर केलं, गुन्हेगार म्हणून. अमेरिकेमधली माध्यमं ही इंडिपेंडंट आहेत. तीनशे पन्नास अमेरिकन माध्यमांनी गेल्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प राष्ट्रपती असताना ट्रम्पवरती बहिष्कार केला होता की हा खोटं बोलतो. आणि इथे इथे रोज खोटं बोललं जातं, रोज खोटं छापलं जातं, रोज खोटं दाखवलं जातं, तरीही इथल्या लोकशाहीचं रक्षण करणाऱ्या व्यवस्थांना आणि यंत्रणांना कणभर सुद्धा खंत वाटत नाही. काय जगात ना म्हणजे काळं भासलंय भारताच्या रेप्युटेशनला, इतकी नामुष्की. आणि या एका माणसासाठी, आणि हा एक माणूस गौतम अदानी, आता याच्यामुळे भारताला काय काय तडजोडी करायला लागतील बघा. चीनच्या विरोधामध्ये, रशियाच्या विरोधामध्ये, तिकडे पॅलेस्टाईनच्या विरोधामध्ये, हे सगळं करायला लावेल डोनाल्ड ट्रम्प. तिथला डीप स्टेट पूर्ण वेगळा आहे, इथं पूर्णपणे वेगळं चाललेलं आहे. याचं काहीतरी तर भान नाही सरकारला तर निदान नागरिकांना यायला हवं की हे कुठं नेणार आहेत. हा खूप गंभीर विषय आहे. दुर्दैवाने हे सगळं चोवीस तास उशिरा आलं. महाराष्ट्रात मतदान होण्याच्या आधी यायला हवं होतं एक दिवस, त्याच्याऐवजी दुसऱ्या दिवशी हे आलं. नाही तर महाराष्ट्रामध्ये तर उरला सुरला सुपडा पण साफ झाला असता भारतीय जनता पक्षाचा आणि ते जे काही ते महायुती करून ठेवले त्यांनी त्याचा. आणि आता निकालांमध्ये काय होईल, निकालांमध्ये पुन्हा घोळ घालण्याचा प्रयत्न करतील का वगैरे, हे सगळं बघण्यासारखं आहेच आहे. पण लाचार झालेला भारत, गुडघ्यावर टेकलेला भारत हे या घटनेमुळे समोर आलेलं आहे पुन्हा एकदा. याची प्रत्येकाने गंभीरपणाने विचार करण्याची गरज आहे. EG Newsच्या दर्शकांना पुन्हा विनंती की EG Newsचे व्हिडिओज जास्तीत जास्त जणांनी लाईक करा, जास्तीत जास्त जणांनी सबस्क्राईब करा. आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आजच्या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.